Hello everyone, welcome to Baby Viraj channel. आज आपण बनवणार आहोत एकदम सुकी वांग्याची भाजी. खूप टेस्टी लागते. पातळ जी ग्रेव्हीची भाजी बनवतो भातावर किंवा पोळीबरोबर खाण्यासाठी, त्यापेक्षा ही भाजी खूप छान लागते. त्याच्यासाठी मी इथे 4 ते 5 वांगे व्यवस्थित कापून घेतले आणि त्याचे देठ जे असतात तेही काढून टाकलेत. इथे तेल मी गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल व्यवस्थित आपल्याला तापू द्यायचं आहे. त्याच्यामध्ये जिरे ॲड करायचे. जिरे चांगले फुलल्यानंतर आपल्याला पाणी न टाकता हे पूर्ण सगळे जे कापलेले वांगे आहेत ते व्यवस्थित वाफवून घ्यायचे. त्याच्याने काय होतं की शिजले पण लवकर जातात. खूप पाणी ॲड केलं तर मग त्याची चव खराब होते. जोपर्यंत ते वाफ होतीये तोपर्यंत आपण इथे मसाले बघू. अर्धा चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा तिखट घेतलं आहे म्हणजे तिखट लाल मिरची, आणि तसेच 1 चमचा मी फक्त बेडगी मिरची कलरसाठी ती वापरतीये. त्यानंतर धना पावडर घेतला आहे 1 चमचा आणि चवीपुरतं मीठ अर्धा चमचा. एवढं सगळं घेतलं. हे सगळं आपल्याला याच्यामध्ये मिक्स करायचं आहे, कोट करायचं आहे सगळ्या गोष्टी. थोडंसं तेल ना जास्त राहू द्या, त्याच्याने चांगली भाजी लागते, स्पेशली सुकी भाजी. त्यानंतर हे व्यवस्थित झाल्यानंतर आपल्याला फक्त अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी खूप नाही, कारण की आपण ऑलरेडी त्याला वाफवलेलं आहे, देठ नाही आहे, त्याच्यामुळे ते पटकनही शिजतात. आणि आता याला झाकण ठेवायचं आहे एक 5 ते 7 मिनटं. 5-7 मिनटं झाल्यानंतर आपण चेक करूया की आपले वांगे शिजलेले आहेत की नाही. खूप लवकर शिजतात, याला काही वेळ लागत नाही, एकदम कोरडी होते. पूर्ण वाफ माझ्या मोबाईलवर येऊन कॅमेरावर पडली, त्याच्यामुळे मला ते पुसावं लागलं. आणि आता एकदम वेगवेगळ्या ठिकाणचे मी वांगे तुम्हाला दाखवते. थोडंसं पाणी जरी वाटत असलं पण ते पाणी नाही आहे, म्हणजे लवकर ते ड्राय पण होऊन जाणार आहे. खूप आपल्याला रश्श्याची भाजी करायची नाही आहे. तर हे बघा, छान आपले वांगे सगळीकडनं शिजलेत. थोडंसं चमचा टाकला की त्याचे 2 तुकडे होत आहेत. याचा अर्थ काय आहे की सगळीकडचे वांगे व्यवस्थित शिजले गेलेत. आता काही नाही, फक्त गॅस बंद करून टाकायचा, कारण की आपल्याला ही जास्त जाळायची नाही आहे, नाहीतर मग ती कडू पण लागू शकते. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी एकदम लो फ्लेमवर करायचे. तर इथे मी गॅस बंद करून टाकला आहे आणि आता आपल्याला शेवटचं ते म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे गॅस बंद केल्यानंतर. नाहीतर काय होतं की शेंगदाणा कूट टाकला तर भाजी लवकर जळू शकते आणि आपली ऑलरेडी भाजी शिजलेली आहे. तर हे बघा, छान असं स्प्रेड करून घेऊया. सगळीकडे हा शेंगदाण्याचा कूट पसरला गेला पाहिजे आणि व्यवस्थित याची भाजी तयार होते. हीच भाजी तुम्ही टिफिनमध्ये पण मुलांनाही देऊ शकतात किंवा अन्य कोणी लोकं तुमच्या घरामध्ये टिफिन घेऊन जाऊ शकत असतील तर त्यांनाही तुम्ही देऊ शकता. टिफिनसाठी पण चांगली आहे, कारण की अगदी कोरडी आहे ना, तर छान पण लागते. आणि तोंडी लावायला जर तुमच्याकडे काहीच वरण भात केला तर तोंडी लावायला तुम्ही ही भाजी बनवू शकतात. खूप छान लागते, टेस्टी लागते आणि पटकनही होते, खूप वेळही लागत नाही. तर येस, तुम्हाला व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि गार्निश करूया आपण याला मस्तपैकी कोथिंबीर टाकून. टाकली नाही टाकली तुमच्या चॉईस, बट छान लागते, कोथिंबीर पण खाल्लं गेली पाहिजे म्हणून. येस.